श्री साईबाबा हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या प्रयत्नांनी उतरवला रुग्णाच्या डोक्यावरील गाठीचा डोंगर. अनिकेत भानुदास इंगळे, राहणार चित्री, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथील 21 वर्षीय तरुणाच्या डोक्यावर जन्मजात छोटी असलेली गाठ कालांतराने वाढून 4 किलो 900 ग्रॅम वजनाची झाली होती. डोक्यावर गाठीचा जणू डोंगरच झाला अशी अवस्था दिसून येत होती. रुग्णाच्या सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर तीव्र परिणाम त्यामुळे होत होता. अनेक वर्षापासून या गाठीसह जगणाऱ्या रुग्णाची अवस्था पाहून, त्याच्या जीविताला होणारे संभाव्य धोका पाहून कुठलेही डॉक्टर त्याची शस्त्रक्रिया करण्यास तयार होत नव्हते. यातून माझी कशी सुटका होईल हाच एक प्रश्न रुग्णाला कायम सतावत होता. अनेक नामांकित हॉस्पिटलचे उंबरठे झिजवले, परंतु गाठ डोक्याला असल्याने जीवित्वाची जबाबदारी कुणी घेण्यास तयार नव्हते. शेवटी कंटाळून त्याने श्री साईबाबा हॉस्पिटल शिर्डी येथे धाव घेतली. येथे हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे यांनी त्यांची संपूर्ण तपासणी करून शस्त्रक्रिया करण्याचा धाडसी निर्णय घेतला व रुग्णानेही व नातेवाईकांनीही संभाव्य धोका पत्करून सहमती दर्शवली आणि दिनांक 25 जून रोजी आणि जटिल शस्त्रक्रिया डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे व भूलतज्ज्ञ निहार जोशी, त्याचप्रमाणे सर्जरी विभागाच्या टीमने प्रयत्नांची पराकाष्ठा करून रुग्णाच्या जीवित्वाला कोणताही धोका न होऊ देता 0.5 सेंटीमीटर आकाराची तब्बल 4 किलो मोठी गाठ वेळेस पूर्णपणे काढण्यात त्यांना यश आलंय. अशा प्रकारची अवघड गुंतागुंतीची व दुर्मिळ आजारावरची शस्त्रक्रिया श्री साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये प्रथमच घडली आहे. डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे यांनी यावेळी बोलताना सांगितले की श्री साईबाबा हॉस्पिटल हे केवळ श्रद्धेचे नव्हे तर आरोग्य सेवेचाही चमत्कार घडवणारे केंद्र असून रुग्ण पूर्णपणे बरे होऊन सुखरूप घरी पोहोचतात. रुग्ण व त्यांच्या कुटुंबाचा पारावार उरत नाही. ही शस्त्रक्रिया हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे मोफत केली असून या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक लेफ्ट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, न्यूरोसर्जन डॉक्टर मुकुंद चौधरी, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे व त्यांच्या टीमचे अभिनंदन केले आहे.